कारण दिवाळी हा सण पाच दिवस मुख्यत्वे साजरा केला जातो. मग बौद्धांनी पर्याय बळी महोत्सव
बळी बळी महोत्सव बळी महोत्सव घेऊ लागलो आम्ही, सांगा. बळी महोत्सव घेऊ लागलो दिवाळीचा, रॅली वगैरे काढून हे ते.
पण ते खायला प्यायला कोण मुलाला.
बौद्ध सण या संबंधाने प्रथमतः आपण ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे की बौद्ध संस्कृतीचं संरक्षण कसं होईल आणि बौद्ध संस्कृतीमध्ये कोणते सण येतात, जी संस्कृती बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून बौद्ध संस्कृतीतले सण कोणते आहेत, बौद्ध संस्कृतीमध्ये सांस्कृतिक कल्चर काय आहे, बौद्ध संस्कृतीमध्ये धार्मिक कल्चर काय आहे आणि सामाजिक कल्चर काय आहे, या तिन्ही दृष्टिकोनातून मला वाटतं ते सांगोपांग चर्चा झाली पाहिजे. इथे काय होऊ लागलेलं आहे की सामाजिक जे प्रश्न, सामाजिक ज्या बाबी आहेत, धार्मिक जे सण आहे, सांस्कृतिक कल्चर आहे, बौद्ध संस्कृती आहे, याच्यामध्ये सरमिसळ न करता आपल्याला बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्म दिलेला आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे की बौद्ध संस्कृतीतले सण कोणते आहेत, बौद्ध देशामध्ये बौद्ध संस्कृतीला अनुषंगाने कोणते सण साजरे करतात आणि आज आपण कोणते सण साजरे करायला पाहिजे यावरती चर्चा झाली पाहिजे, जेणेकरून की सरमिसळ होणार नाही, सांस्कृतिक कल्चरमध्ये मिसळ होणार नाही, धार्मिक संस्कारामध्ये मिसळ होणार नाही, सामाजिक कल्चरमध्ये मिसळ होणार नाही. आता राष्ट्रीय लेवलवरती सर सरांनी एका ठिकाणी सांगितलेलं आहे, त्यामध्ये सरमिसळ होऊ नये. म्हणून म्हणून या अनुषंगाने आपल्या संबंध जी काही धर्मसंगीत भरवलेली आहे, मला वाटतं या अनुषंगाने आपण चर्चा केली आणि चर्चेचा निर्णय निर्माण करायचे आहे. बौद्ध संस्कृती आपल्या बालकामध्ये, बालक परिवारामध्ये निर्माण करायचे आहे तर विहारामध्ये धम्मसंस्कार होत असतो. म्हणून केंद्र हे बुद्धविहार निर्माण केलं पाहिजे आणि तिथे बालकाला, बालिकेला बौद्ध संस्कृती कशी रुजवता येईल, मग तिथून त्या पद्धतीनं बौद्ध संस्कृतीचे धडे दिले. विहार हे ठिकाण आपण निवडलं पाहिजे.
केंद्र केंद्र.
मुख्य केंद्र विहार निर्माण केलं पाहिजे. आणि मग जसं देश विदेशातले बौद्ध लोक काय करतात तर सकाळी विहारामध्ये, आणि बौद्ध संस्कृती आपल्याला निर्माण करायची आहे, बौद्ध संस्कृती आपल्या बालकामध्ये बालक परिवारामध्ये निर्माण करायची आहे, तर विहारामध्ये धम्मसंस्कार होत असतो. म्हणून केंद्र हे बुद्ध विहार निर्माण केलं पाहिजे आणि तिथे बालकाला बालिकेला बौद्ध संस्कृती कशी रुजवता येईल, मग तिथून त्या पद्धतीनं बौद्ध संस्कृतीचे धडे दिले.
मध्ये आनंदाला सांगतात की हे आनंद, मोठे भिक्षू असेल तर तुम्ही त्याच्या कुळाने बोलू नका, आयुष्यमान म्हणून बोला, आयुष्यमान. छोटा असेल त्या भिक्षूला आयु आयुष म्हणा. आयुष आणि आयुष्यमान हे शब्द भंतेजीसाठी वापरायला भगवंताने आदेश दिले. आणि आपण कोणासाठी वापरतो?
उपासक.
उपासक उपासिकेसाठी वापरतो, तर तेही होता कामा नये.
नाही, औस हा शब्द जो आहे हा समवयस्क अ, साठी आहे.
वयस्कासाठी नाही, छोटे जे आहेत, नवीन नवदीक्षित आहेत त्यांच्या त्याचाच आपण विचार करूया.
सम सम मित्र.
अवान अवांतर शब्द शब्द छळ करण्यात आपल्याला आनंद नाही. जे महत्वाचे शब्द दारक दारिका, उदाहरणार्थ वधू आणि वर, जो वर आहे कार्यभाग संपवतो तो वर, आणि जी खाली आहे ती वधू धुवून काढ नंतर, किंवा अष्टपुत्री सौभाग्यवती भाऊ, आठ आठ पुत्र हो आणि सौभाग्यवती, जिच्या भाग्यामध्ये शंभर जण आहेत. तर या अशा विकृत ज्या संकल्पना आहेत.
याचा अर्थ काय? दारक दारिकेचा अर्थ
दारक ही तरुणी आहे आणि दारक हा तरुण आहे.
नाही, याचा अर्थ शब्दशः अर्थ काय?
शब्दशः.
तरुण आणि तरुणी या.
त्याची जमेची बाजू आहे. हिंदू कसं साजरा करतात त्यांचा सण आपल्याला काही देणे घेणे नाही. मुसलमान कसा करतात, ख्रिश्चन कसा करतात, आपल्याला काही देणे घेणं नाही. आपल्याला प्रतिक्रियावादी व्हायचंच नाही, आपल्याला ॲक्शनरी व्हायचं आहे. लोकांनी म्हटलं पाहिजे की बौद्ध लोक हे बघा कसे सण साजरे करतात. आपण त्या पद्धतीची ॲक्शन केली पाहिजे, तरच आपल्या या सणांना महत्त्व राहील आणि आपला सण आपल्या समाजाचं शोषण करणारा नसावा. दुसरी काळजी घेतली पाहिजे. आपलं शोषण आपण नाही करायचं. आपल्या मुलांचा अभ्यास अभ्यासावर दुष्परिणाम होईल असा प्रयत्न आपण करायचा नाही. तर ही खबरदारी आपण आपले सण साजरे करताना घ्यावी. बरीचशी चर्चा झाली. अध्यक्ष मंडळाचे एक विचारवंत जे उस्मानाबादवरून आले ते प्राध्यापक राहुल कांबळे, हे सुनील कांबळे या विषयाचा कन्क्लुडिंग करतील.
आणि याचे पडसाद एक दोन वर्षामध्ये जसे अशोक भाऊनी जे प्लॅनिंग केलेले आहे त्यानुसार होऊन दोन अडीच वर्षामध्ये याचे पडसाद चांगले उमटलेले असतील आणि बौद्ध जगताला हे कळेल.
महाराष्ट्रामध्ये एक मंथन त्या निमित्तानं सुरू केलेलं आहे. तेव्हा गेली तीन दिवस झाले भाऊ या शहरामध्ये आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचं जे काही या संगीती ही कशी यशस्वी होईल या दृष्टीनं त्यांचं जे लक्ष असतं, तेव्हा भाऊंचं मी या ठिकाणी विशेष या आपल्या औरंगाबाद शहराच्या वतीनं मी भाऊंचं विशेष आभार मानतो. त्यानंतर या संगीतीसाठी जे अध्यक्षीय मंडळ दहा जणांचं या ठिकाणी निर्माण केलं, त्याच्यामध्ये पूज्य भक्त भदंत डॉक्टर एम सत्यपाल, भीमपुत्र टेक्सास दादा गायकवाड, आचार्य राजेंद्र भालशंकर, राहुल खांडेकर, डॉक्टर रवींद्र मुंद्रे सर, त्याच्यानंतर अशोक तिनगोटे सर, प्राध्यापक सुधीर कांबळे यांच्या या अध्यक्षीय मंडळाच्या या नेतृत्वामध्ये आजची ही धम्मसंगीती या ठिकाणी पार पडली. या धम्मसंगीतीसाठी खास करून पूज्य भदंत पय्यादीप या ठिकाणी नाही आहेत, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो आणि या सर्व या अध्यक्षीय मंडळाचं विशेष या ठिकाणी आभार मानतो, कारण ही सर्व मंडळी ही वेगवेगळ्या गावावरून आलेली आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेली आहेत, त्यांचंही मी
बौद्ध बुद्धविहार समन्वय समितीचा अध्यक्ष आहे. आज तक्षशिला बौद्धविहार संभाजीनगर येथे शंभर लोकांची एक दिवसीय धम्मसंगीती पार पडली.
नाही, असं नाही, तुम्ही धम्मावाले, श्रामणेर, धम्माचे अभ्यासक.
तीन विषय होते. बौद्ध जे काही विधी, संस्कार विधी आहेत त्या संस्कार विधीमध्ये एक सूत्रता यावी. बौद्ध सण जे आहेत ते कोणते आणि कसे साजरे करावेत आणि बौद्ध व्यवहारात जे काही बोलण्या चालण्यामध्ये आपण जे काही शब्द उच्चारतो त्याच्यामध्ये बौद्धांची सांस्कृतिक शब्दावली, या तीन विषयावरती ही धम्मसंगीती आज बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. याचं जे काही अध्यक्ष मंडळ होतं, देहू पुण्याचे टेक्सास दादा गायकवाड, राहुल खांडेकर, त्यानंतर तीनगोटे, अशोक तीनगोटे, त्यानंतर डॉक्टर रवींद्र मुंद्रे आणि प्राध्यापक सुनील कांबळे ही वेगवेगळी मंडळी आणि राजेंद्र आचार्य राजेंद्र भालशंकर यांच्या अध्यक्षतेखाली चार सत्रामध्ये ही धम्मसंगीती पार पडली. समाजाने आज एक निर्णय घेतला की बौद्ध सणांमध्ये डी जे वाजवायचा नाही, फटाके फोडायचे नाही, ज्याच्यामुळं प्रदूषण निर्माण होईल आणि लोकांना त्रास होईल. हा एकमुखी निर्णय घेतलेला आहे. दुसरा निर्णय घेतला की लग्न वेळेवर लागावेत. वेळेवर जे लग्न लागणार नाही समाजाने त्या वेळेवर जावं आणि वेळेवर लागत नसेल तर नंतर आपल्या घरी निघून जावं. तिसरा निर्णय घेतला की लग्न विधी सोहळा जो आहे, ज्याला आम्ही मंगलपरिणय सोहळा म्हणतो, त्याचा कालावधी वीस ते तीस मिनिटाचा असावा, त्याच्यापेक्षा जास्त कालावधी असू नये. जो काही इतर वेळ आहे तो ज्या फालतू गोष्टीमध्ये आपण वेळ घालवतो त्या फालतू गोष्टीमध्ये वेळ घालता कामा नये. या संगीतीमध्ये असाही निर्णय झाला की महाराष्ट्रामध्ये यानंतर नाशिकला चार जानेवारी ही धम्मसंगीती होईल आणि अशा महाराष्ट्रामध्ये दहा संगीतीचं नियोजन केलेलं आहे. पुणे, नागपूर, नंतर औरंगाबाद, आता यानंतर नाशिक, अमरावती, कोल्हापूर अशा दहा, एकूण दहा संगीती होतील. आणि या दहा संगीतीमध्ये जे काही निर्णय होईल त्याचं एक पुस्तक तयार केलं जाईल. कच्चं पुस्तक असेल ते, कच्चा आराखडा, आणि तो महाराष्ट्रातल्या हजार लोकांकडे पाठवून त्याच्यावरती पाच परिषदांमध्ये चर्चा केल्या जाईल. महाराष्ट्रातल्या हजार लोक, पाच हजार लोक त्यावरती चर्चा करतील आणि दीड वर्षा म्हणजे दोन वर्षानंतर पन्नास हजार लोक एकत्र येऊन बौद्धांचे जे काही पाच सहा प्रमुख आहेत ते त्याची घोषणा करतील आणि हजारो लोकांना ती आचारसंहितेचं पुस्तक देतील आणि लोकांना आव्हान करतील की या आचारसंहितेचं लोकांनी पालन करावं. याच्यासाठी ही धम्मसंगीती आज पार पडली. या धम्मसंगीतीचे मुख्य आयोजक बौद्धाचार्य व्ही के वाघ, प्राध्यापक भारत सिरसाट, अनंतराव भालेराव, सखारामजी अनंतराव भवरे, सखारामजी धानोरकर, असे मान्यवर या याचे आयोजन आयोजक होते आणि तक्षशिला बुद्ध विहाराचं या संगीतीमध्ये मोलाचं योगदान मिळालं. आणि महाराष्ट्रातील अमरावती, कोल्हापूर, नाशिक या ठिकाणावरून प्रतिनिधी या संगीतीला आले होते. हेल्दी चर्चा झाली. सगळ्यांचा आभार आहे.